नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला नगर रोड खराडे येथून पंचशील टावर तिथून आपल्याला कॉल आलेला आहे. साईडवरती एक साप पाहिलेला आहे त्यांनी, तर जाऊन पाहूया कोणता साप आहे ते. त्यांनी सांगितलं आपल्याला की घोणस जातीचा साप आहे, एक छोटासा आहे, पण तिथं गेल्याशिवाय कळणार नाही आपल्याला की साप कोणता आहे ते. तर चला पाहूया कोणता साप आहे ते. हो, कुठं जायचं?
छोटं तरी एवढं एवढं ते लगाओ ना वो किसकी राह देख रहा है.
लावा. अबे हा, लगाव ना. आपल्या डी मध्ये का?
आता पळतो आर डी मध्ये.
डी मध्ये का?
चल दादा. हो, सारखा जास्त आहे पण.
या, या. नमस्कार मित्रांनो, भूषण कपांडीस यांनी आज आपल्याला कॉल केलेला आहे. यांनी आतापर्यंत या साईटवर भरपूर साप वाचवलेले आहेत नाही का. तर उन्हाळ्यात चालू झाल्यामुळे, गरमी सीझन चालू झाल्यामुळे किती मजला हा?
हा प- ते पहिल्या बाजूला.
पहिला. तर पहिल्या मजल्यावरती आपण साप पकडायला आलेलो आहोत. बहुतेक सामान आणताना सामानामध्ये आलेला असावा साप. तर पाहूया, यांनी बादली ठेवलेली आहे, पाहूया कोणता साप आहे ते. काय जाम आहे
नाही, थोडं वजन नॉर्मल होतं वरती नॉर्मल होतं.
या पुढे, या या पुढं. अरे काय तुम्ही
आणि सॉफ्टवेअर वायपर
हा फुसके आहे ना.
इथं जवळ आहे, जवळ आहे.
पुढच्या पुढच्या
आवाज.
ये देखो कैसा.
तर मित्रांनो, आपल्या भागामध्ये जे पाच विषारी साप सापडतात त्याच्यापैकी हा आहे. आणि चिडल्यानंतर पहा तुम्ही कसा आवाज करतो. जे खवले ते एकमेकांना घासून तो भीती दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे पहा खवले, हे पहा, अतिशय दुर्मिळ साप आहे आपल्या भागामध्ये.
ए पंकज, हा बोल ना, बोल ना पंकज. दादा या पुढं. अरे
हे ना साप जो आहे ना आपल्या भागामध्ये जास्त करून नाही आढळत.
हम्म. म्हणजे ऊपर चढ़ जाएगा और
जर मारला ना तर मग तर पडल.
नाही नाही जाणार नाही तो कुठं, नका कुठं नाही जाणार तो, जागाच नाही त्याला जायला.
ते काय करतं, असं का करतंय ते?
तो तसाच एवढाच वाढतो तो पूर्ण आणि फुल साईज आहे त्याची एवढी.
अरे अरे, घुस गया.
नाही जात कुठं तो, नका टेन्शन घेऊ तुम्ही.
पकडून घ्या हो पहिले.
साईडला पाठवा.
ये फंटी में घुस गया, फंटी में.
हा, नाही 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 जाणार नाही कुठं.
नाही बाकी आणखी जरा.
तो घुसला की निघणार एक लय भारी.
छोटस
तो साप आहे, तो बारीक नाही, तेवढाच असतो तो. उड्या कोण मारला एवढा? नाही नाही मारता नाही, वायसा करता.
हा.
बसला तो कोपऱ्याला आता, निघत नाही बाहेर.
इथं घ्या.
चला जरा पिशवी तरी थांबा मामा.
गेला काय?
आपल्या गावामध्ये जे पाच विषारी सापडतात, साप सापडतात, त्याच्यापैकी हा सॉस्केल वायपर, मराठीमध्ये फुरसे बोलतात व इंग्लिशमध्ये सॉस्केल वायपर बोलतात. याची जी साईज आहे कमीत कमी एक फुटापर्यंत आणि जास्तीत जास्त दीड फुटापर्यंत भेटते. तर बहुतेक सामानामध्ये तो वरती आलेला असावा, त्यामुळे ह्यांना तो दिसून आला सामान काढताना. त्यावेळेस त्यांनी आपल्याला कॉल केलेला आहे, त्यामुळे त्यांच्या आपण त्यांच्या आपण आभारी आहोत. तो आहे ना एवढाच वाढतो,
आम्हाला वाटलं कुठे छोटं पिल्लच आहे म्हणून.
छोटं पिल्लू नाही, हा एवढाच वाढतो, जास्त वाढत नाही.
बरोबर.
आणि बाईट करण्याची जी क्षमता आहे ना त्याची, ते झाल्यानंतर बऱ्याच वेळा ना एवढं स्पीडने बाईट करतो ना,
कौन सा चैनल में दिखाएगा पूछो ना.
हां.
कळत पण नाही आपल्याला, हात पण नाही लावू शकत आपण.
मेरे को पता है ना उनका.
कारण छोटा आहे ना, बोनसपेक्षा जास्त कंटिन्यू अटॅक करतो.
झटके मारतो.
आणि म्हणजे ज्यावेळेस तो चिडतो त्यावेळी त्याचे जे खवले असतात ते एकमेकांवरती घासतो तो, नाही का, करवतीप्रमाणे मग त्याचा आवाज येतो.
आवाज येत नाही.
पूर्णपणे चॉकलेट कलरमध्ये आणि वरती जे तुम्ही डॉट पाहिले ते व्हाईट कलर तसे डॉट असतात. पण बऱ्याच वेळा लोक काय होतात माहिती का, बोनस किंवा अजगरच म्हणतात, म्हणून त्यांना काय वाटतं की पिल्लू आहे म्हणून ते पकडायला जातात आणि बऱ्याच वेळा बाईट होतो. बोनस आणि याच्यात सेमच, काहीच फरक नाही, सेमच गोष्ट आहे. ते एवढाच वाढतो, जास्त वाढत नाही. भेटत नाही वर्ष.